हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत मेदुवडा आणि टिप्स. जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया अगदीच झटपट होणारा मेदुवडा. इथे मी उडदाची डाळ तीन ते साडेतीन तास भिजत ठेवली होती. टीप नंबर वन की उडदाची डाळ भिजवताना ती जास्तीत जास्त चार तास आणि कमीत कमी तीन ते साडेतीन तासच भिजवावी, म्हणजे मेदूवडे हे तेल कमी पितात. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. वाटताना दोनच चमचे पाणी टाकायचं आहे. वाटलेली डाळ ही खूप पातळ नको, जर ती पातळ झाली तर मेदूवडे हे छान होत नाही, तेल पण खूप घेतात. त्यात आपण टाकूया किसलेलं आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरे, थोडंसं मीठ. आता आपण हे फिरवून घेऊया. डाळ वाटली की लगेचच मेदूवडे बनवायचे आहे. मिक्स झाल्यानंतर इथे मी घेतला आहे मेदुवडा बनवण्याचं भांडं किंवा मशीन, त्याला आपण थोडंसं पाणी लावून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये वाटलेली डाळ टाकूया. तुम्हाला जर असं वाटलं की डाळ पातळ झाली आहे तर त्यामध्ये एक ते दोन चमचाभर पोहे टाकून एकदा परत मिक्सरला फिरवा. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. मेदूवडे बनवताना तेल नेहमी कडकडीत असावं. तेल गरम झालं की गॅस हा कमी करायचा आहे आणि मेदुवडा तळताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेदूवडे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मेदुवडा रेडी होत आहे. आता आपण असेच मेदूवडे बनवून घेऊया. जर मेदुवडा पडत नसेल तर वरून दोन ते तीन वेळा हलक्या हाताने प्रेस करायचं आहे.
ज्यांनी नवीन स्वयंपाक शिकायला सुरुवात केली आहे किंवा ज्यांना मेदुवडा जमत नाही त्यांनी नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता आपले वडे छान रेडी होत आहे. ते छान ब्राऊन झाले की आपण ते काढून घेऊया. आपले वडे रेडी आहे. सांबार बरोबर चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. Thank you.